नमस्कार. आम्ही सर्वजण वेल्हा राजगड परिसरातील आहोत. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्मभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये आम्ही जन्मलो आणि राहिलो. तर आम्ही सर्वांनी असा विचार केला की आपण आपल्या छत्रपतींचे, शिवाजी महाराजांचे 13 वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांना आपण भेटावं, म्हणून आम्ही त्यांची भेट घेण्यासाठी सातारला जाऊन आलो आत्ता. तर त्या ठिकाणी आम्ही सांगितलं की बाबा, आता जी नवीन पिढी जी आहे, तरुण पिढी, त्या तरुण पिढीला शिवाजी महाराज किंवा अन्य कोणी असेल ह्यांच्याबद्दलचा चरित्र किंवा त्यांचं शिवाजी महाराजांनी आतापर्यंत आपल्याला आपल्या महाराष्ट्रासाठी काय केलं किंवा त्यांचं विचार काय होते, संपूर्ण शिवचरित्र माहीत नसल्यामुळं अशी एक खंत त्यांच्या पुढे आम्ही व्यक्त केली. तर महाराजांनी आम्हाला असं सुचवलं की तुम्ही वेल्हे तालुक्यातील 78 गावं आहेत, त्या प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभारा आणि त्या पुतळ्यासाठी जो काही अडचणी येतील त्या अडचणी सर्व मी दूर करतो आणि त्याच्यासाठी एक वंशज म्हणून मी परवानगी तुम्हाला आत्ताच पत्रक देतो. अशा स्वरूपाचं पत्र सुद्धा त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलं आणि सांगितलं की तुम्ही प्रत्येक गावामध्ये आता जो अनुचित प्रकार घडला साखर गावामध्ये, असा प्रकार नवीन पिढीकडनं होऊ नये, त्यांना शिवाजी महाराज समजावेत आणि जे आता म्हणजे औरंगजेबाबद्दल जे काही सुशासक होता, चांगला शासक होता, असं जे तरुण पिढी म्हटलं जातं, म्हणतात ते म्हणजे तरुण पोरं, त्यांना त्यांचं अज्ञान दूर व्हावं म्हणून प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा आणि याची सुरुवात आम्ही साखर गावातनं करणार आहोत. त्यासाठी ज्या काही परवानग्या लागतील त्यासाठी महाराज साहेब आम्हाला मदत करणार आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहणार आहे. तर यासाठी युवा शेतकरी संघ आणि छत्रपती शिवाजी उदयनराजे भोसले हे फाउंडेशन याचे अध्यक्ष माननीय अतुल हिवाळे साहेब, आम्ही दोघंजण मिळून हे कार्य सिद्धीस नेणार आहोत आणि सर्व मंडळी आमच्याबरोबर ग्रामस्थ असतील किंवा बाकीचे सरपंच असतील, वेल्हा तालुका, राजगड तालुका, राजगड तालुका म्हणजे वेल्हा तालुका आणि भोर तालुका आहे, यातील सर्व ग्रामस्थ आणि म्हणजे आमचे हे सगळे मावळे सर्वजण मदत करणार आहेत. तर यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श हे तरुण पिढी पुढं गेलं पाहिजे, त्यांचे विचार आणि त्यांचा पराक्रम हा तरुण पिढी पुढं समजला पाहिजे, म्हणूनसाठी आम्ही हा शिवाजी महाराजांचा पुतळा प्रत्येक गावामध्ये स्थापन करण्याचा संकल्प केलेला आहे. आणि राजगड किल्ला आणि तोरणा किल्ला, शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण ज्या ठिकाणी बांधलं आणि 27 वर्ष त्या ठिकाणी राज्य केलं, ते ठिकाण आपण त्या ठिकाणावरनं आपण हा शिवसंकल्प करत आहोत. आणि प्रत्येक गावामध्ये शिवमय वातावरण व्हावं. शिवाजी महाराजांनी किंबहुना त्या 1700च्या शतकामध्ये जसं लोकशाहीप्रमाणे आता जसं राज्यकारभार पाहिला जातो तसा शिवाजी महाराजांच्या काळात लोकशाही पद्धतीने राज्यकारभार पाहिला जात होता आणि तो सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. शिवाजी महाराज त्या काळामध्ये निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही आणि मोगलशाही असे असताना सुद्धा महाराजांनी कधी भोसलेशाही आणि निर्माण नाही केली, तर स्वराज्य परकीयांच्या विरुद्ध लढा लढून स्वराज्याची स्थापना केली आणि हा विचार सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं राज्य, सर्व धर्मांना एकत्र करून निर्माण करणारं राज्य आपल्याला स्थापन करायचं, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण प्रत्येक गावामध्ये स्थापन करणार आहोत.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.